सद्गुरुनाथ महाराज की जय. परमेश्वरा महाविष्णू, तुमची कहाणी ऐका. काशीपूर नगरात सुवर्णाचा वड, भद्रकाळी गंगा, नवनाडी, 52 आड. तिथे एक ब्राह्मण तप करीत आहे. सकाळी स्नान संध्या करून विभूती लावून तिबोटी लंगोटी घालतो. खांद्यावर कुऱ्हाड घेऊन वनात जातो आणि फळं आणतो. त्याचा उत्तम पाक करतो. त्याचे 5 भाग करतो. देवाला, अतिथीला, ब्राह्मणाला, गाईला एक एक भाग देतो. उरलं सुरलं आपण खातो. असं करता करता तो जटाधारी तपस्वीच बनला. 880 सहस्र वर्ष तप झाले. एवढं तप महाविष्णू भेटावा म्हणून करतो. एकदा एक कपोत कपोती एका वृक्षावर बसली होती. त्यांनी त्याला विचारले, तू एवढं तप का करतोस? महाविष्णू भेटावा म्हणून करतो. शेषशयनी सुवर्णमंचकी महाविष्णू निजले होते. तिथं कोपात कोपिती आले. त्यांनी ब्राह्मणाची दिनचर्या सांगून तो महाविष्णू भेटावे म्हणून तप करतो असे सांगितले. महाविष्णू बरं म्हणाले. ते पटकन उठले, पायी खडावा घातल्या, मस्तकी पितांबर गुंडाळला आणि ब्राह्मणाजवळ जाऊन उभे राहिले. भल्या ब्राह्मणा, जपी ब्राह्मणा, तपी ब्राह्मणा, माळी ब्राह्मणा, चरणीवीर झालतोस, मुखी नाम वदतोस, एवढे तप कोणत्या कारणास्तव करतोस? महाविष्णू भेटावा या कारणाने करतो. तेव्हा महाविष्णू तो मीच असं म्हणाले. कशानं भेटावा, कशाने ओळखावा? असाच भेटेन, असाच ओळखेन. शंखचक्र गदा पद्म पितांबरधारी अयोध्याचारी माघारी वळला. तो महाविष्णूची मूर्ती झालेली ती व्यक्ती म्हणाली, भल्या रे भक्ता, शरणांगता, राज्य माग, भंडार माग, संसाराचे सुख माग. राज्य नको, भंडार नको, संसाराचं सुख नको. तुझं माझं एक आसन, तुझी माझी एक शेज, तुझी माझी एक स्तुती कुठं करावी? देवाद्वारी भल्या ब्राह्मणाच्या आश्रमी. असं त्याला एकरूप केलं. ब्राह्मण सदधर्माने वागला, आयुष्यभर सत्कर्म केलं, त्यामुळे त्याला देव भेटला. जो कोणी महाविष्णूची कहाणी ऐकतो त्याची सारी पापं दूर होतात. नित्य कहाणी करतात त्यांना महाविष्णू कलेची प्राप्ती होते. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. महाविष्णू भगवान की जय.